नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनल मराठीमध्ये. आज मी बनवणार आहे ज् ज्वारीच्या पिठापासून भाकरी, त्याही अगदी टम्म फुगलेल्या आणि दिवसभर नरम राहतील अशा भाकरी. तर ज्वारीच्या पिठाची भाकर हा महाराष्ट्रातला खास पारंपरिक पदार्थ आहे. ही भाकर पौष्टिक, हलकी व पचायला सोपी आहे. आम म्हणून आमच्याकडं तर ही भाकर एक टायमाला तर रोज बनतेच. तर ही रेसिपी पूर्ण बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला आता रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी एक ताट घेतले आणि या ताटामध्ये मी पीठ घेतले. आता तुम्हाला किती मोठी भाकर करायची ना त्यानुसार तुम्ही पीठ घेऊ शकता. तर इथे मी थोडं थोडं पाणी करून हे पीठ मळून घेत आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर ही भाकर अशी नसेल करायची ना तर तुम्ही काय करायचं आहे, कढईत थोडंसं म्हणजे एक कप वाटी एक कप म्हणजे एक वाटी पाणी आणि एक वाटी ज्वारीचं पीठ. म्हणजे पाण्याला पहिलं थोडंसं उकळी येऊ द्यायची, थोडंसं मीठ टाकून तेल टाकून त्यात हे पीठ टाकून थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. वाफेवर थोडं दोन तीन मिनटं राहू द्यायचं आहे आणि त्यानंतर पाण्याचा हात घेऊन याला मळायचं. त्यानुसार पण तुम्ही ज्वारीच्या भाकरी करू शकता, पण आमच्याकडं ना तशा न करता ज्वारीच्या भाकरी अशाच करतात. तर मी आमच्याकडची पद्धत दाखवत आहे, म्हणजे आमच्याकडं जसे बनवतात ना तशी ज्वारीच्या भाकरी मी बनवत आहे. तर नक्कीच रेसिपी पूर्ण बघा. आता इथे मी थोडं थोडं पाणी घेऊन असा भाकरीचा गोळा बनवला आहे, म्हणजे पिठाचा, ज्वारीच्या पिठाचा गोळा बनवला आहे. आता इथे काय करायचं आहे, थोडंसं पीठ पण मी घेतलं आहे, म्हणजे मला थोडं पातळ लागत होतं म्हणून मी थोडं पीठ घेतलं आहे आणि याला परत छान असं मळून घेत आहे. आता तुम्ही एकदा पण याला एकदाच मळून पण घेऊ शकता आणि लाटून पण घेऊ शकता, पण मी आम्ही तसं नाही न करता अशा प्रकारेच भाकरी करतो ज्वारीच्या, म्हणून मी माझ्या पद्धतीनेच भाकरी दाखवत आहे. तर आता भाकर नरम कशी राहते तर या पिठाला ना जास्त म्हणजे आपल्याला मसलून मसलून मळायचं आहे, म्हणजे असं जास्त वेळ असं त्याला छान असं मळून घेतलं ना तर भाकर एकदम नरम होते आणि फुगते पण. तर इथे हा थोडासा जास्त पीठ झालं होतं म्हणून मी थोडं पीठ बाजूला करून ठेवलं आहे आणि एवढा पिठाचा गोळा घेऊन असं याची भाकर करून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघा. आणि असं हाताने करून घ्यायचं आहे थोडंसं आणि ताटात थोडं पीठ घ्यायचं आहे आणि याला अलगद थापायचं आहे, जास्त जोर देऊन थापायचं नाही. अलगद थापली ना भाकर फुगते आणि जोर देऊन थापली ना मग भाकर अजिबात फुगणार नाही. तर अशा प्रकारे अलगद अलगद अशी थापायची आहे, म्हणजे साईडला पण थापल्या गेली पाहिजे आणि मध्ये पण थापल्या गेली पाहिजे. अशा प्रकारे बघू शकता, असं अलगद अलगद छान थापून घ्यायची आहे सगळीकडे ही भाकर आणि असं थोडं हाताने त्याला दाबत जायचं आहे सगळीकडं. तर ही भाकर बनवून रेडी झालेली आहे. आता हिला भाजायचं आहे. तर इथं गॅसवर मी लोखंडी तवा ठेवला आहे आणि तवा गरम होऊ द्यायचा आहे आणि गरम झाल्यानंतर ही भाकर टा टाकून घ्यायची तव्यावर. आता हिला लावायचं आहे वरतून पाणी. तर ही भाकर ना तुम्ही पिठल्यासोबत, रस्सा भाजीसोबत, ठेच्यासोबत, कुठल्याही भाजीसोबत तुम्ही खाऊ शकता, पण रस्सा भाजीसोबत खूप छान लागते आणि पिठल्यासोबत पण खूप छान लागते आणि ठेच्यासोबत पण खूप छान लागते. तर नक्कीच अशा प्रकारे एकदा ज्वारीच्या भाकरी ट्राय करून बघा, खूप छान लागतात आणि महाराष्ट्रातील हा एक पारंपरिक पदार्थ आहे.
तर ही एक साईडला भाजू द्यायची, आता हे पलटी करायची. बघू शकता अशी भाजलेली आहे आणि आता दुसरी साईड पण याला छान भाजू द्यायचं आहे. नंतर अलटीपलटी करून छान भाजून घ्यायची ही भाकर. आता ज्वारीची भाकरी बनवण्याचे पण खूप सारे प्रकार आहेत, पण आमच्याकडं तर अशाच प्रकारची भाकर होते, अशाच प्रकारची भाकर बनवतात. आता माझी आई ना या भाकरीला ना हातावर बनवायची, म्हणजे ताटात न थापता डायरेक्ट हातावरच डायरेक्ट बनवून तव्यावर टाकायची. दुसरी साईड पण याला छान भाजू द्यायचं आहे. नंतर अलटीपलटी करून छान भाजून घ्यायची ही भाकर. आता ज्वारीची भाकरी बनवण्याचे पण खूप सारे प्रकार आहेत, पण आमच्याकडं तर अशाच प्रकारची भाकर होते, अशाच प्रकारची भाकर बनवतात. आता माझी आई ना या भाकरीला ना हातावर बनवायची, म्हणजे ताटात न थापता डायरेक्ट हातावरच डायरेक्ट बनवून तव्यावर टाकायची. पण मला काय, मी तशी न न बनवता मी अशी थापून घेऊन बनवली आहे. बघू शकता भाकर फुगायला सुरुवात झालेली आहे. छान टम्म फुगणार आहे आता ही भाकर. बघा किती छान फुगली आहे. त्याला परत पलटी करायचं आहे आणि छान खरपूस भाजू द्यायची आहे. आता हिला साईडला थोडं हे उंथणं लागलं ना म्हणून याची वाफ निघून गेली आहे या भाकरीची. तर ये छान असं भाजून घ्यायची आहे आणि साईडला थोडी कच्ची राहते ना, मग त्याला पण असं हाताने दाबून दाबून नाही तर असं उंथण्याने दाबून दाबून असं भाजून घ्यायची आहे. आता याच्यासोबत जर गरम गरम पिठलं असलं ना, पिठलं की मग क्या बात आहे, तर खूप छान होते ज्वारीची भाकर आणि पिठल्यासोबत तर खूप छान लागते. आणि याला कुठल्याही रस्सा भाजीमध्ये चुरून खातात किंवा असं तोडून पण खातात, पण चुरून पण खातात. आता छान खरपूस रंगाची भाकर भाजून रेडी झालेली आहे, बघू शकता. आता मी अशाच प्रकारे सगळ्या भाकरी करून घेणार आहे. सगळ्या म्हणजे दोन तीन भाकरी करणार आहे मी बस. तर इथे भाकरी बनवून रेडी झालेल्या आहेत आणि मी आज बनवली होती कढी, तर मी कढीच घेतली आहे. आता याच्यासोबत तुम्ही ठेचा घेऊ शकता, लोणचं घेऊ शकता, पिठलं घेऊ शकता. पिठलं, ज्वारीची भाकर आणि एक कांदा आणि ठेचा, थोडंसं लोणचं, मग बघा तुम्ही किती भारी लागतं. आता हे बघा मी त्याचा पापडा पापुडा बोलतात आम आमच्याकडे. भाकर फुगली ना तर ते असं वरती निघतं ना, त्याला आमच्याकडं पापुडा बोलतात. तर बघा किती छान पापुडा दिसत आहे या भाकरीचा आणि बघा किती छान फुगली आहे सगळीकडे ही भाकर. तशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता मी याच्यासोबत कढी घेतली आहे, कढीसोबत पण छान लागते ही भाकर. तरी माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय. जय महाराष्ट्र.